नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
निसर्ग संवर्धन समिती ढाणकी यांच्या वतीने स्तुत्य असा उपक्रम. सर्वत्र ढाणकी परिसरात अवैध वृक्षतोड होत असताना काही दिवसांपासून निसर्ग संवर्धन समिती उदयास आली. त्यात त्यांनी झाडे लावा झाडे जगवा ही मोहीम हाती घेतली. लेखकांनी, कवींनी, कादंबऱ्यात व संत महात्म्यांनी सुद्धा वृक्षांचे महत्त्व पटवून सांगितले आहे. हे जरी सत्य असले तरी अनेक प्रमाणात वृक्षतोड होत आहे, परंतु वृक्ष लावण्यास कुणीही धजावत नाही. त्याच अनुषंगाने आज टेंभेश्वर नगर दत्त मंदिर प्रांगणामध्ये विविध वृक्षांची लागवड करण्यात आली. त्यात विविध संघटना, समित्या, औदुंबर वृक्ष संवर्धन समिती, ढाणकी पत्रकार सेवा संघटना, दर्पण पत्रकार संघ, प्रेस संपादक पत्रकार सेवा संघटना, Shriram Yoga group, health is wealth, पक्षीमित्र, सर्पमित्र, नगरपंचायत पदाधिकारी, मोक्षधाम समिती, जलतरणपटू, पोलीस स्टेशन, नैसर्गिक पर्यावरण यांचा सन्मान करून यांच्या हस्ते यावेळी वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष कृष्णा महाराज हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर विवेक पत्रे, प्रकाश जाधव, दीपक ठाकरे, प्राध्यापक महेश चंद्रे, अतुल येरावार, प्रभाकर दिघेवार, सुभाष कुचेरिया, रमन पाटील रावते, संजय सल्लेवाड, अशोक गायकवाड हे होते. सूत्रसंचालन पत्रकार नागेश महाजन यांनी केले, तर अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक संतोष तिरमकदार यांनी केले. पत्रकार संजय भोसले, डॉक्टर पत्रे, प्रभाकर दिघेवार, दिलीप भंडारे, कृष्णानंद महाराज यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले, तर आभार प्रदर्शन दीपक चंद्रे यांनी केले. यावेळी निसर्ग संवर्धन समिती ढाणकीचे सदस्य गजानन मिटकरे, महेश चंद्रे, दीपक चंद्रे, ओम खोपे, संतोष तिरमकदार, लांडगे, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी टिपूर्णे, नारायण मुटाळे आदी उपस्थित होते.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.